लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधूच्या आठवणीमुळे सावी खूप रडत असते, तर राजश्री तिचे डोळे पुसत तिला समजावत शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि मग ती सावीला विचारते की तुला भूक लागली आहे का? त्यावर सावी हो म्हणते. तर ऋतुजा पटकन म्हणते की तिला कधी भूक लागत नाही, सतत तर ती खातच असते. आणि तिचं ते बोलणं ऐकून रत्नाकर म्हणतो की अगं तिचं वाढतं वय आहे आणि देवाच्या कृपेने आपल्याला काही कमी नाही आहे. आणि ते ऐकून ऋतुजा गप्प बसते. सावी रत्नाकरला सिंधूबद्दलच विचारत असते, तर रत्नाकर तिला सांगतो की आई आश्रमामध्ये गेली आहे ना, ती येईल थोड्या वेळात. मात्र सावी रडतच म्हणते की मी जेव्हा आजारी असते तेव्हा आई मला सोडून कधीच कुठे जात नाही, मग ती यावेळी कशी काही गेली? त्यावर रत्नाकर तिला समजावतो की तुझी आई डॉक्टर आहे ना, मग इतर पेशंटला सुद्धा तिची गरज असते, त्यामुळे ती बाहेर गेली आहे, पण तू काळजी करू नको, ती लवकरच येईल. तर राजश्रीसुद्धा सावीला समजावते आणि मग त्यानंतर विनू राजश्रीला सांगतो की आजी मलासुद्धा खूप भूक लागली आहे. त्यावर राजश्री म्हणते मी पटकन तुमच्या दोघांसाठी काहीतरी खायला घेऊन येते. आणि ते ऐकून विनू खुश होतो. मात्र इकडे ऋतुजा आणि रेश्मा हसतच म्हणत असतात काय पण कौतुकच चालली त्यांची. त्याचवेळी अन्वीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती सावीला विचारते काय झालं बाळा तुला रडायला? आणि त्यावर सावी सांगते की मला आईची खूप आठवण येत आहे. आणि ते ऐकून अन्वीलाही वाईट वाटते. त्याचवेळी राणी त्या दोघांसाठी कॉर्नफ्लेक्स घेऊन त्या ठिकाणी येते. मात्र सावी म्हणते की मला हे नको आहे, मी जेव्हा आजारी असते ना तेव्हा आई मला उपमा बनवून देते. आणि ते ऐकून राजश्री म्हणते की ठीक आहे, मी बनवते तुझ्यासाठी उपमा. मात्र राणी मोठ्याने म्हणते की सावी हे काय चाललंय तुझं, ही काय नाटकं आहेत, विनू खात आहे ना मग तू सुद्धा खा, उगाच नाटकं करू नको. आणि राणीचं ते बोलणं ऐकून सावी रडू लागते. तर अन्वी मोठ्याने राणीवर ओरडत विचारते की मधुमामी तुझं काय चाललंय हे, तू त्या लहान मुलीवर का ओरडत आहे? आणि पुढे ती म्हणते की तू राघव मामाचा राग या लहान मुलीवर काढत आहेस का गं? त्यापेक्षा तू एक काम कर, राघव मामाकडे जा आणि त्याच्यासोबत बोल. आणि मला माहिती आहे तुला इतका राग कशाचा येतो ते. तुला आता असं वाटत असेल ना की सावी राघव मामाची मुलगी आहे हे कळल्यावर राघव मामा आता परत तिच्याकडे आणि सिंधू मामीकडे जाईल. आणि अन्वीचं हे बोलणं ऐकून राणी गप्प बसते. मात्र रुक्मिणी तिच्यावर ओरडते. पण अन्वी म्हणते की मी काही चुकीचं बोलत नाहीये. आणि मग त्यानंतर विनू विचारतो की आजी हे सगळं काय चाललंय, अन्वी दीदी नक्की काय बोलते? पण राजश्री त्याला सांगते की मोठ्या माणसांच्या बोलण्याकडे तू लक्ष देऊ नको. आणि मग त्यानंतर ती उपमा बनवण्यासाठी जाते. तर राणी मनाशी म्हणत असते की अन्वी जे काही बोलली ते सुद्धा चुकीचं नाहीये, मी उगाच राघवचा राग या लहान मुलीवर का काढतीये?
आणि मग त्यानंतर ती सावीची माफी मागते. मात्र रुक्मिणी म्हणते की राणी, तू कोणालाही सॉरी म्हणायची काही गरज नाही. तर अन्वी म्हणते की गरज आहे आजी, निदान तिला तिची चूक रिअलाईज तरी झाली, पण काही लोकांना तीसुद्धा होत नाही. आणि त्यामुळे मग या दोघींचेच वाद सुरू होतात. रुक्मिणी म्हणत असते की तुला प्रत्येक गोष्टीमध्ये बोलायची काही गरज नाही आणि ती अन्वीला गप्प बसायला सांगते. तर राजश्री त्यांना म्हणते की प्लीज तुम्ही एकमेकांशी वाद घालू नका. आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना शांत राहायला सांगते आणि मग ती विनूसाठी आणि सावीसाठी उपमा बनवायला जाते. तर दुसरीकडे सिंधूला जेवण दिले जाते, मात्र सिंधू काही जेवण करत नाही. ती त्या कॉन्स्टेबलला सांगते की माझी मुलगी आठ वर्षांची आहे, आजारी आहे ती आणि ती माझ्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज मला तिला भेटू द्या. पण ती कॉन्स्टेबल सिंधूवर आवाज चढवत म्हणते की तुला जे गिळायला दिलं आहे ना ते गिळ आणि गप्प बस. मात्र सिंधू म्हणते की मला काही नकोय आणि त्यामुळे ती कॉन्स्टेबल सिंधूवर अजून चिडते. तर दुसरीकडे जेवण झाल्यानंतर विनू, सावी, राजश्री आणि रत्नाकर कॅरम खेळत असतात. विनू सावीला सांगत असतो की बाबा माझ्यासाठी हा कॅरम घेऊन आलेत, आता आपण रोज कॅरम खेळूयात. आणि त्यावर सावीसुद्धा आनंदाने हो म्हणते. त्यानंतर राजश्री तिला विचारते की आजीने बनवलेला उपमा आवडला का गं तुला? त्यावर सावी म्हणते हो विनूची आजी. पण राजश्री तिला म्हणते की विनूची आजी नाही तर फक्त आजी, कारण मी तुझीही आजी आहे. आणि ते ऐकून सावीला खूप आनंद होतो आणि ती राजश्रीला फक्त आजी अशीच हाक मारते. आणि मग त्यानंतर राजश्री तिला विचारते की तुला मी आणि तुझ्या आजोबा आवडतात का गं? आणि त्यावर सावी म्हणते की या घरामध्ये तुम्हीच दोघे माझे फेवरेट आहात. आणि ते ऐकून रत्नाकर राजश्रीला खूप आनंद होतो. पण त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते आणि ती राजश्रीला टोमणा मारत म्हणते की विनूसुद्धा तुमचा नातू आहे. त्यामुळे राजश्री तिला बाजूला घेऊन जाते. ती राणीला विचारते की तुझं तुझ्या उजव्या डोळ्यावर जास्त प्रेम आहे की डाव्या डोळ्यावर गं? त्यावर राणी म्हणते की हा काय प्रश्न आहे आई. त्यावर राजश्री म्हणते हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि ती राणीला सांगते की विनू आमचा नातू आहे ही गोष्ट आम्ही कधीच नाकारली नाही आणि प्रत्येक आजी आजोबांसाठी त्यांची सगळी नातवंड सारखीच असतात. आणि त्यामुळे राणी गप्प बसते. तर रत्नाकर देखील तिला सांगतो की राणी तू उगाच गैरसमज करून घेऊ नको, सगळी परिस्थिती तुला माहिती आहे ना. आणि त्यावर ती हो म्हणते आणि तेथून निघून जाते. तर इकडे सावीला अचानक खोकला येतो, त्यामुळे सर्वजण घाबरतात. राजश्री पटकन तिच्यासाठी पाणी घेऊन जाते, मात्र तोपर्यंत सावी बेशुद्ध होते, त्यामुळे सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे सावीची तब्येत खूप बिघडली आहे याची सिंधूला जाणीव होते आणि ती त्या कॉन्स्टेबल पुढे हात जोडत म्हणते की प्लीज मला घरी जाऊ द्या, एकदा माझ्या मुलीला भेटू द्या. मात्र ती कॉन्स्टेबल नकार देत म्हणते की आम्हाला तुला घरी सोडता येणार नाही, तुला जे करायचं आहे ते कर. आणि त्यामुळे सिंधू खूप चिडते आणि त्याचवेळी तिचं लक्ष तिथे उभ्या असणाऱ्या एका इन्स्पेक्टरकडे आणि त्याच्या बंदुकीकडे जातं. ती पटकन ती गन बाहेर काढते आणि त्या सगळ्यांवर रोखत म्हणते की मला बाहेर जाऊ द्या, मी तुम्हाला मगाचपासून सांगते की मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. आणि त्यावरती कॉन्स्टेबल म्हणते की गन खाली कर. मात्र सिंधू म्हणते नाही करणार, तुम्हीच म्हणाला होता ना तुला जे करायचं आहे ते कर, मग आता केलं मी. आणि त्यावरती कॉन्स्टेबल म्हणते की आमच्यावर गन रोखून काही होणार नाही. पण सिंधू काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की मला इथून जाऊ द्या. आणि त्याचवेळी डी आय जी सर त्या ठिकाणी येतात. त्यांना बघून सिंधू रडू लागते. तर डी आय जी सर तिला विचारतात की सिंधू हे सगळं काय आहे? त्यावर सिंधू त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगते. तर डी आय जी सर तिला म्हणतात की ती गन आधी माझ्याकडे दे, तू हे जे काही करत होती ते चुकीचं होतं. त्यावर सिंधू म्हणते हो सर, मला याची जाणीव आहे आणि ती त्यांची माफी मागते. तर डी आय जी सर तिला सांगतात की माझं राघवसोबत बोलणं झालं आहे. आणि मग त्यानंतर ते सिंधूला म्हणतात की मी राघवला एका मिशनवर पाठवलं आहे, त्यामुळे आता तू घरी जा, तो मिशनवरून परत येईपर्यंत या सगळ्यातून काहीतरी मार्ग काढ. आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो आणि ती त्यांचे आभार मानून लगेच घरी जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे सावीला चेक करण्यासाठी डॉक्टर आलेले असतात. ते रत्नाकरला विचारतात की ही मुलगी कोण आहे? आणि त्यावर रुक्मिणी पटकन म्हणते की आमच्या सोसायटीमध्ये नवीन राहायला आली आहे. आणि ते ऐकून राजश्री आणि रत्नाकरला वाईट वाटते. त्यानंतर डॉक्टर सावीसाठी काही औषधं लिहून देतात आणि रत्नाकरला सांगतात की तिच्या आई वडिलांना लवकर बोलावून घ्या, कारण ते बराच वेळ दूर राहिल्याने कदाचित तिला ताप आला असावा. आणि मग त्यावर रत्नाकर हो म्हणतो. तर राजश्री रुक्मिणीला घेऊन बाहेर जाते. ती रुक्मिणीला समजावते की सावीसुद्धा आपलीच नात आहे. पण रुक्मिणी म्हणते की गेली आठ वर्ष ही गोष्ट आपल्या दोघींनाही माहीत नव्हती, अचानक तिला नात मानणं मला शक्य होणार नाही आणि माझी तर अजूनही खात्रीच आहे की ती सिंधू खोटं बोलते. त्यावर राजश्री तिला समजावण्याचा खूप प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. त्यानंतर सिंधू रत्नपारखींच्या घराबाहेर जाते, पण तिथे पोलिसांचा पहारा बघून मग ती वेश बदलून यायचं ठरवते. आणि मग त्यानंतर ती वेश बदलून येते आणि पोलिसांना सांगते की मला डी आय जी सरांनी पाठवलं आहे लहान मुलीची काळजी घेण्यासाठी. त्यावर त्या कॉन्स्टेबल डी आय जी सरांना फोन करून कन्फर्म करतात आणि मगच तिला घरात सोडतात. मात्र सिंधूने पदराने तिचा चेहरा झाकल्याने ऋतुजा आणि रेश्मा तिला चेहरा दाखवायला सांगत असतात. मात्र सिंधू म्हणते की आमच्यामध्ये चेहरा दाखवत नाही, पण या दोघीजणी तिच्या मागेच लागतात, तिला पकडून ठेवतात. पण रुक्मिणी त्यांना म्हणते की आपल्या घरात काय चालले आणि तुम्ही हे सगळं काय करताय, त्यांनी पाठवलंय ना त्या सावीची काळजी घ्यायला, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि मग त्या दोघीजणी सिंधूला आतमध्ये जाऊ देतात. आणि मग त्यानंतर सिंधू पटकन सावीकडे जाते. सावीची अवस्था बघून तिला खूप वाईट वाटते. तर विनू तिच्याकडे बघून विचारत असतो की काकू तुम्ही कोण आहात? मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत.
ही बाई दुसरी तिसरी कोणी नसून सिंधूच आहे ही गोष्ट राणीच्या लक्षात येते आणि मग सिंधूसुद्धा राणीसमोर तिच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करते. तर राणी तिला म्हणते की राघव घरी यायच्या आत तू सावीला घेऊन येथून निघून जा, पण त्या बदल्यात तू मला प्रॉमिस कर की तू परत कधीच इथे येणार नाही. आणि मग सिंधूसुद्धा राणीला तसं प्रॉमिस करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.